जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड नंबर 1 मध्ये ग्रामपंचायतने पावसाळ्या अगोदर वार्डातील सांडपाण्याच्या नाल्यांची साफसफाई करणे गरजेचे होते, परंतु सफाई कामगार उपलब्ध असतानाही ग्रामपंचायतच्या सरपंचांनी नागरिकांच्या या समस्यांकडे कानाडोळा केल्याने 15 जूनच्या पहिल्याच पावसात पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरले. त्यामुळे नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंसह इतरही आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे स्थानिक ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले असून ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात डफडे बजाव आंदोलन करून संतापलेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चिखल फेकून आपला निषेध व्यक्त केला आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
सफाई कामगार तुमच्याकडे आले नाही का मग? नाल्या सफा केल्या नाही? या बाबतीत तुम्ही सरपंचाला सांगितलं होतं का? तरी काय केलं नाही?
गरीबाचा न्याय कोण नाही? हा? घरात पाणी 3-4 वाजता सांगतो सरपंचाले, सरपंच कोण घेत नाही. हा? मग घरात दरवर्षी पाणी जाऊन राहिलं.
बोला, बोला.
हा?
बोला, बोला.
हे कोणीच नाही बोलत. हा? गाडीवाल्याला, हल्लीवाल्याला देतात, आम्हाला गरीबाले का नाही भेटत?
नळाचं पाणी, माथे पाणी.
हा? आम्ही सारं पाण्यात राहून राहिलो. हा?
पण नाली काढली नाही. तर पहिलंच पाणी आहे.
आता नाल्या काढायला पाहिजे. का नाही देत नाही आम्हाला? माडीवाल्याले, हल्लीवाल्याले घरं दारं देतात, चुपचाप देतात. गरीबाले का नाही देत? हा? गरीबाले का नाही देत?